नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा सोयाबीनच्या बाजारभावाबद्दल आहे. सोयाबीनच्या दरामध्ये मागच्या काही दिवसांपासून घट होताना दिसत आहे. अनेक बाजार समित्यांमध्ये हमी भावापेक्षा कमी दर सोयाबीनला मिळत असून पणन मंडळाच्या माहितीनुसार आज राज्यातील केवळ दोन बाजार समित्यांमध्ये हमी भाव एवढा दर मिळाला आहे. तर आज सोयाबीनच्या दराने सर्व निच्चांकी मर्यादा ओलांडल्या आहेत. सध्या काही बाजार समित्यांमध्ये पाचशे ते आठशे रुपये कमी दराने कमी दर मिळत असून शेतकऱ्यांना मातीमोल दरात मालाची विक्री करावी लागत आहेत. अनेक शेतकऱ्यांनी मागच्या वर्षीची सोयाबीनही साठवून ठेवली आहेत. आता आपण पाहूया काही बाजार समितीतील प्रमुख बाजारभाव. लासलगाव विंचूर येथे तीनशे ऐंशी सोयाबीनची आवक झाली असून याला दर हा चार हजार चारशे इतका मिळाला आहे. तर छत्रपती संभाजीनगर येथे तीन क्विंटल सोयाबीन आवक झाली असून याला दर हा चार हजार एकशे बारा इतका मिळाला आहे. कारंजा येथे पंधराशे क्विंटल सोयाबीन आवक झाली असून याला दर हा चार हजार तीनशे पंचवीस इतका मिळाला आहे. तर अमरावती येथे तीन हजार एक्क्याऐंशी क्विंटल सोयाबीन आवक झाली असून याला दर हा चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी इतका मिळाला आहे. नागपूर येथे सातशे वीस क्विंटल आवक झाली असून याला दर हा चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी इतका मिळाला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा आवडला आवडल्यास या व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तसेच या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.